गुड मॉर्निंग, कसे आहात तुम्ही सगळे? मस्त आणि मजेत असाल आणि मस्त कामाचे दिवस चालू झाले, त्यामुळे कुणीही आजारी पडू नका आणि मस्त कामं देखील करा. सो आता इकडे बनवत आहे वडे. म्हणजे हे हा व्हिडिओ जो आहे तो रात्रीचा कालचा आहे. तर मी दोन वाटी इकडे मठाची डाळ घेतली आहे, एक वाटी हरभरा डाळ आणि एक वाटी मुगाची डाळ, म्हणजेच ना मिक्स डाळीचे वडे या ठिकाणी बनवायचे होते. आणि घरच्या घरी अशा काही गोष्टी बनवायला मला खूप आवडतं. म्हणजे लहान असल्यापासून ना आईकडे किंवा शेजारी पाजारी, जर आईकडे करू दिलं नाही तर शेजारी का होईना पण आम्ही करून बघायचो. आणि आजूबाजूच्या मुली राहायच्या, त्यामुळे ना त्या गोष्टी खूप आवडी आवडीने त्या खेळत वगैरे त्या शिकल्या गेल्या, त्यामुळे करायला आत्ता पण तितकंच आवडतं जसं पहिले आवडत होतं. आणि आपण कितीही मॉडर्न किंवा एकविसावं शतक म्हटलं आणि ह्या सगळ्या गोष्टी आल्या ना तरी काही गोष्टी आपल्याला कराव्या लागतात आणि केल्याच पाहिजे, कारण की हे आपल्याला आलंच पाहिजे. काय प्रत्येक गोष्ट विकत घेणं म्हणजे घेऊही शकतात, पण आलं तर चांगलीच गोष्ट आहे. कोणतीही गोष्ट शिकलेली कधीही वाया जात नाही. असो. सो रात्री म्हणजे सकाळी पहाटे चार वाजता मी यामध्ये पाणी घातलेलं होतं, कारण की पूर्ण रात्रभर अजिबात पाणी घालायचं नाही. आणि भिजलेलं आहे ते व्यवस्थित आणि मिक्सरलाच बारीक करायचं होतं खूप कमी पाण्याचा वापर करून. तर डाळ चांगली चाळणीमध्ये गाळून घेते या ठिकाणी. तर मिक्सरमध्ये ना बऱ्यापैकी डाळ वाटून झाली आणि जो शेवटचा पार्ट होता ना, म्हणजे थोडीशी जी डाळ होती ना त्यामध्ये लसूण घालायचा होता, जिरे घालायची होती आणि तुम्हाला ओवा वगैरे काही घालायचं असेल तर तो घालू शकतात. तर लास्टच्या पार्टमध्ये ते तितकंसं घालून ते वाटून घ्यायचं आहे मिक्सरला आणि एकदम कमीत कमी पाण्याचा वापर करून.
आता सगळं मिश्रण आहे ना एका पा वाटीमध्ये मोठ्या व्यवस्थित असं काढून मिक्स करायचं आहे. आणि त्यामध्ये ना सुकवलेल्या ज्या लाल मिरच्या असतात ना त्याची पावडर देखील घालू शकतात, घरचं जे लाल तिखट असेल ते देखील घालू शकतात, तर तुम्हाला जे वाटेल ते. तर यामध्ये घालायचं आहे हळद, लाल तिखट, लसूण तर आपण आधीच बारीक केलेला आहे. बरेच लोक कोथिंबीरही घालतात, हिंगही घालतात आणि धना पावडर असेल तर तीही घालतात. तर आपल्या आवडीनुसार आणि आपण जसं काही आवडत असेल तसे मसाले आणि चवीपुरतं मीठ या ठिकाणी घालायचं आहे. माझ्याकडे ऑलरेडी जिरा पावडर होती त्यामुळे मी जिरं यामध्ये घातलं नाही आणि ओवा पण घालायचा नव्हता, त्यामुळे लसूण, जिरा पावडर, लाल तिखट, हळद आणि हिंग पण मी या ठिकाणी घातलेला नाहीये. आणि अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं छान आणि वडे तोडण्यासाठी तयार आहे. आणि झाऱ्याचे देखील वडे करतात, जसं की कागद प्लास्टिक अंथरायचं आणि त्यावरती चाळणी असेल चाळणीमध्ये पीठ घालून तुम्ही झारून देखील ते वडे करतात, जे शेवसारखे होतात आणि ते अजिबात तोडण्यासाठी वेळ लागत नाही, म्हणजे दहा ते पाच मिनिटांमध्ये देखील खूप पटकन इझिली होऊन जातं. पण हाताने तोडायचे होते आणि याची भाजी थोडीशी वेगळी लागते, त्यामुळे हाताचे वडे आज बनवत होते. या ठिकाणी मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घेतलं आणि आई देखील आलेली आहे, त्यामुळे आई पण प्रत्येक गोष्टीला मदत होत होती. तर ही गोष्ट ना खूप सकाळी सकाळी करायची असते, त्यामुळे आम्ही दोघी लवकर उठलेलो आणि या सगळ्या गोष्टी केल्या. आता मी व्हिडिओ बनवते त्यामुळे मीच सगळं काही करताना दिसते, आई बाकीची कामं करत होती. तर आता आईही तुम्हाला वडे तोडताना दिसेल. आणि त्यानंतर आता बाकीच्याही काही गोष्टींना आपल्याला सुरुवात करायची आहे, तर त्याही गोष्टी हळूहळू तुम्हाला दिसत जातील. तर व्हिडिओ स्किप न करता आपला संपूर्ण व्हिडिओ बघा आणि मधुराणीचे ब्लॉग्स तुम्हाला आवडत असेल ना तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या जवळच्या व्यक्तींना सबस शेअर करायला देखील विसरू नका. सो एक मोठं ताट घेतलेलं होतं आणि त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं, जेणेकरून आहे ना वडे आपोआप नंतर छानपैकी निघतात आणि दोन ते तीन दिवस आपल्याला ते व्यवस्थित असे उन्हामध्ये वाळवायचे आहे. आता द नंतर धूळ बसण्याऐवजी ना सकाळी सकाळी लवकर तोडायचे आणि उन्हात ठेवायचे, जेणेकरून त्यावरती मस्त अशी वरची बाजू सुकली जाते आणि अजिबात धूळ उडत नाही. सो तेल आता लावून घेते आणि मस्त असे हाताने वडे तोडायला आता आम्ही बसणार आहोत.
तर अशा पद्धतीने ताटांमध्ये बऱ्यापैकी वडे या ठिकाणी छान असे झाले. त्यानंतर टेरेसवरती आणून हे ठेवले होते आणि जसं तुम्हाला बोलले मागे मी कच्चीच क्लीन केली होती, ते याच कारणासाठी की अशा पद्धतीने जर स्वच्छता असेल ना तर खूप छान पद्धतीने ते व्यवस्थित आपण सगळ्या गोष्टी सुकवू शकतो. आणि त्याच नंतर ना आपल्याला शेवया पण बनवायच्या होत्या. तर आता रवा वगैरे कसा काढतात ते आपल्याला माहिती नाही, पण त्यांनी सांगितलं आहे की गहू दहा ते पंधरा मिनटं पाण्यात ठेवून आणि नंतर असे बांधून ठेवा. तर तेही ठेवलेलं होतं. आता मुलांची गडबड बघा आणि वातावरण आता पुन्हा आमच्याकडे थंडी वाढलेली आहे आणि त्यामुळे मुलांचं सर्दी खोकला हे चालूच असतं. तर अनुला तर इतका खोकला आणि कफ झाला, रात्रीभर तो खूप जागा होता आणि त्याला भरपूर खोकला येत होता. त्यामुळे आता त्याला वाफ द्यायची होती आणि रात्र आत्ता उठला म्हणजे आता वाजलेले आहे पावणे बारा. त्याच्यामुळे म्हटलं चला सगळ्यात पहिले त्याच्याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. एक्झाम जवळ येत आहे, त्यात मुलांचं दुखणं या सगळ्या गोष्टी आणि वातावरण खराब असलं ना की मुलांनाही त्याचा त्रास होत असतो आणि आपण कितीही काळजी घेतली, आता शेवटी नैसर्गिक चक्र आहे, ते चक्र म्हणण्यापेक्षा ना बदल कसे होतात तेही आपल्याला माहीत आहे. स दुपारी गरम होतंय, रात्री थंडी वाजते, पहाटे थंडी वाजते आणि त्याचा परिणाम हा मुलांच्या तब्येतीवर होतो. आणि ज्याची इम्युनिटी खराब असेल ना त्याला जास्तच त्रास होतो. जसं की अनुची इम्युनिटी खराब आहे, खराब म्हणण्यापेक्षा कमी आहे आणि त्यामुळे त्याला त्याचा त्रास लवकर होत असतो. सो त्याची आंघोळ वगैरे झाली होती, त्याला मला नाश्ता द्यायचा होता, पण म्हटलं चल तुझा आधी त्याला वाफ देणं खूप गरजेचं आहे, कारण की अक्षरशः त्याचा बघवत नव्हतं, इतका तो रात्री खोकत होता. आणि सगळ्या गोष्टी घरी मुलांसाठी असल्या ना की आपल्याला घरच्या घरी सगळ्या गोष्टी करता येतात, त्यामुळे त्याला आधी वाफ दिली.
आणि त्यानंतर ना त्याला मी नाश्त्यामध्ये फक्त बॉईल अंडा देणार होते, कारण की जास्त काही खायची त्याची इच्छा नव्हती, त्यामुळे दोन बॉईल अंडा त्याला दिला. त्याला बोलले की तितकं झालं की तू खाऊन घे. आणि दुपारच्या जेवणामध्ये बनवली होती मेथीची भाजी आणि फ्लावरची भाजी आणि मल्टीग्रेन आटा जो मागच्या वेळेस तुमच्यासोबत शेअर केला त्याच्या भाकरी या ठिकाणी हलक्या फुलक्या, कारण की ज्वारी आहे यामध्ये भरपूर प्रमाणात नागली आहे आणि सगळं काही हलकं आहे, त्यामुळे पचायलाही सोपं होतं उन्हाळ्यात. सो मल्टीग्रेनची भाकरी या ठिकाणी बनवलेली होती. असं दुपारचं साधं सोपं जेवण बनवलं आणि त्यानंतर मग बघूया पुढे तुम काय काय घडते ते तुमच्यासोबत शेअर करते. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
जसं की तुम्हाला मी मागेही बोल.
होते घराच्या बाजूला लॉन्स आहे आणि नाईटचं लग्न होतं, त्यामुळे खूपच मस्त डेकोरेशन केलेलं होतं. असो जर मस्त असा आवाज वगैरे सगळं येतं. तर आता हे ब्लँकेट जे आहेत ना ते मी वॉश केलेले होते, तेही तुमच्यासोबत शेअर केले. पण आहे ना इतके मोठे मोठे ज्यावेळेस ब्लँकेट असतात ना त्यावेळेस आपण कुठेही कपाट असो कॉट असो कशातही आपण जे ठेवत असतो ना तर भरपूर जागा घेतात, कारण की धुवायलाही तितकी मेहनत लागते आणि व्यवस्थित ठेवले नाही तर परत धूळ बसणार आणि परत आपल्याला त्या धुळीचा त्रास होणार आणि जागा तितकीच लागते. तर या मस्त अशी एक आयडिया आहे की अशा पद्धतीने आपण जे मोठे ब्लँकेट असतात ना एकदा अगदी कमीत कमी जागेत आणि एकदम सेफमध्ये असे ठेवू शकतो की त्यामध्ये धूळही जाणार नाही आणि जागाही खूप कमी लागेल. अशा पद्धतीने मोठी ब्लँकेट असले ना की त्यावेळेस असंच जुगाड करावा लागतो. आणि बघू शकतात अशा पद्धतीने घडी घालून घ्यायची एक बाजूने आणि एक बाजूने रोल करायचा आहे, जेणेकरून आपल्याला ते सोपं जातं ठेवण्यासाठी देखील आणि अगदी लोडच्या प्रमाणात मस्त असा कमीत कमी जागेमध्ये हा बनतो. आता हा ब्लँकेट थोडा छोटा आहे आणि जो दुसरा एक ब्लँकेट आहे तो यापेक्षा थोडासा मोठी साईज आहे. पण बघू शकता एक बाजू थोडीशी फोल्ड केली आणि त्या फोल्ड केलेल्याचा एक जो पार्ट आहे ना त्यामध्ये हा असा घुसवायचा लोड सारखा, जेणेकरून तो अगदी व्यवस्थित असा त्यामध्ये बसतो आणि खूप कमी आणि खूप छोटी जागा लागते. आणि त्यानंतर तुमच्याकडे याचं ब्लँकेटला देखील मस्त असं कवर मिळतं, ते असेल तर त्यामध्ये देखील ठेवू शकतात. नाहीतर मोठ्या ज्या कॅरी बॅग असतात ना, आता आमच्याकडे ज्या भाजीसाठी वापरतात म्हणजे तीस किलोच्या पन्नास किलोसाठी ज्या या असतात ना यामध्ये मी घालते, त्यामध्ये हे ब्लँकेट एकदम परफेक्ट असं बसलं. आणि गाठ बांधून घेतली की असं आरामात कपाटात कॉटमध्ये ठेवता येतं, कपाटातही ठेवू शकतात, अजिबात धूळ लागायची गरज नाही. तो सो कमीत कमी जागेत आणि खूप सेफली म्हणजे ने नेक्स्ट टाइम ज्यावेळेस काढलं ना तर अजिबात त्याला धूळ लागलेली नसणार आहे आणि आपल्याला घ्यायला देखील तितकंच चांगलं वाटेल. तर ही आयडिया तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. सो अशा पद्धतीने मस्त असं ब्लँकेट रेडी झाले. असंच दुसरं ब्लँकेटची देखील मग घडी मी घालते. त्यानंतर उडदाचे पापड बनवायचे आहे, त्यामुळे उडदाची जी डाळ असते ना ती गाळून घ्यायची होती, तर मम्मी या ठिकाणी गाळून घेते, त्याचं पीठ जे पडतं आणि त्यामुळे पे पापड.